संभाजीनगर शहरामध्ये उद्या आमचे नेते आपले उद्धव साहेब यांची उद्या सभा आहे सांस्कृतिक मंडळावर. या सभेसाठी आम्ही महिलांना खूप मोठी तयारी केलेली आहे की जास्तीत जास्त महिलांनी या सभेसाठी यायचं आहे आणि महात्मा फुले, ज्योतिबा फुले या पुतळ्याजवळून आम्ही महिलांनी सर्व शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि आमच्या सर्व महिला आपल्या सावित्रीबाई फुले या चौकातून आम्ही सांस्कृतिक मंडळात उद्धव साहेबांच्या सभेसाठी जाणार आहोत आणि जास्तीत जास्त महिला येतील असे आवाहन आम्ही संभाजीनगर महिला आघाडीच्या सर्व महिलांना केलेलं आहे. आणि आमचे खैरे साहेब यांचा विजय झालेलाच आहे. आज फक्त त्यांना लीड पाहिजे, याच्यासाठी जास्तीत जास्त घरोघरी जाऊन आम्ही डोर टू डोर प्रचार केलेला आहे, कॉर्नर बैठका घेतलेल्या आहेत शिवसेना महिला आघाडीकडून आणि जास्तीत जास्त संख्येनं उद्याच्या तयारीसाठी आम्ही सगळ्यांच्या घरोघरी जाऊन वकील कॉलनी, डॉक्टर आणि इतर सर्व शहरातले मान्यवर अशा ठिकाणी आम्ही भेटी दिलेल्या आहेत की सामाजिक कार्यकर्ते आणि सोशल आणि आमचे पदाधिकारी यांच्या घरी जाऊन आम्ही स्वतः आवाहन केलेलं आहे सभेसाठी की जास्तीत जास्त त्याने. आणि खैरे साहेबांचं काम विचारतात, खैरे साहेबांना काय काम केलं, तर मी अशी सांगते की खैरे साहेब ज्यावेळेस खासदार होते असा खासदार महाराष्ट्रात नाही आहे की त्यांनी शेतकऱ्याच्या कुटुंबासाठी मदत केलेली आहे. शेतकरी ज्या ज्या भागामध्ये आत्महत्या केली त्यांच्यासाठी साहेबांना मदत केलेली आहे. स्वतः महिला आघाडीच्या आम्ही सोबत राहायच्या साहेबांच्या आणि ज्यावेळेस साहेबांनी त्यांचा 24 तास फोन चालू असतो की कोणाचं सांत्वन करायला जा, असा खैरे साहेबांचं भंडारा असो, कुठलंही सामाजिक कार्य असो. मागच्या वेळेस आम्ही मेळा इथं घेतला होता की लग्न लावून सर्व सामाजिक ह्याच्यामधले हिंदू, मुसलमान, कुठलेही इतर जातीचे, त्यामुळं वधूवर याचा लग्नाचा मेळावा झाला होता. त्या ह्याच्यामध्ये शिवसेनेकडूनच हा घेतलेला होता सामाजिक उपक्रम. आणि मंदिराचं जे हे इथं मंदिराचं झालेलं होतं की मंदिर पाडण्याचं, त्यावेळेस खैरे साहेबांनी पुढाकार घेऊन आज संभाजीनगर शहरामधले जे मंदिर आहेत वाचवण्याचं काम खैरे साहेबांनी केलेलं आहे. असे बरेचसे काम आहेत साहेबांचे की छोटे मोठे कामं कोणी त्यांच्याकडे येऊ ते कधी पाठवत नाहीत. ज्यांना मदत असेल लग्नासाठी मदत करतात.
कोणाचे नोकरीसाठी आणि दिल्लीमध्ये ज्यावेळेस UPSC MPSCचे क्लासेस चालू राहायचे त्या मुलांसाठी त्यांना दिल्लीला स्वतःचा बंगला त्यांना दिला होता. आणि पुस्तकं असो, लायब्ररीमध्ये ज्यावेळेस त्यांची फीस असो, मदत त्यांना खैरे साहेबांना केलेली आहे. असे खासदार सामाजिक काम करणारे आणि ते साहेब भरघोस मतानं निवडून येणारच आहेत. एवढं बोलून मी सुनीता आऊलवार, संपर्क संघटक आणि नगरसेविका आहे आणि जास्तीत जास्त संख्येनं उद्धव साहेबांच्या सभेला यावे असे आवाहन करते.
शिवप्रभूंना अभिवादन करून उद्या सांस्कृतिक मंडळावर उद्धव साहेबांची सभा आहे. त्या आमचे जे पक्षाचे अधिकृत उमेदवार आहे चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या प्रचारार्थ प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक भागामध्ये उद्धव साहेबांच्या प्रचंड संख्येने, प्रचंड मोठ्या संख्येमध्ये सभा झालेल्या आहेत. आणि ही जी सभा आहे आमच्या संभाजीनगरची, मराठवाड्याची, ही पण मोठ्या संख्येने शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. मग आम्ही जे महिला जसं 22 तारखेला जे त्या आमची मिरवणूक निघाली, त्यानंतर आम्ही 23 तारखेपासून आमची महिला आघाडी रिंगणात उतरलेली आहे. आणि आमची महिला आघाडी इतकं म्हणजे निस्वार्थीपणे स्वकष्टाने आम्ही प्रचारात उतरलेलो आहे. आणि घरोघरी आमची महिला वार्डा वार्डामध्ये घरोघरी प्रचार करत आहे. आम्हाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. खैरे साहेब हे विजयी झालेलेच आहे आणि विजय त्यांचा निश्चितच आहे. परंतु आम्ही आता म्हणजे आवाहन केलेलं आहे की आमच्या महिलांना की जास्तीत जास्त संख्येने आपल्याला सभा सक्सेस करायची आहे, सक्सेस होणारच आहे. आणि आमच्या प्रत्येक वार्डा वार्डातून एक एक दोन दोन बसेस महिला भरून येणार आहेत आणि महिलांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. महिलांचं सहकार्य चांगलं आहे. महिलांना म्हणजे चुलीपर्यंत आमच्या महिला जातात, महिला काम करतात, महिलांचं म्हणजे इतकं जोरदार काम आहे आणि खैरे साहेब विजयी होणारच आहे. आणि असं म्हणजे संभाजीनगर म्हणजे बाळासाहेबांचं आवडतं शहर आहे आणि महिला आघाडी इथली स्ट्रॉंग आहे. महिला आघाडीचं काम आहे उत्स्फूर्त. आम्हाला प्रत्येक वार्डा वार्डामध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि महिला आघाडीचा प्रचार जोरदार सुरू होत आहे. एवढंच.
शिवप्रभूंना अभिवादन करून आज आम्ही इथे प्रचार कार्यालयामध्ये आलेलो आहोत, कारण उद्या आमच्या इथं उद्धव साहेबांची विराट सभा होणार आहे. तर त्यानिमित्त आम्ही महिलांची जमवाजमवी करून त्यांच्या घरापर्यंत पोहोचून त्यांना सांगू की आपल्याला साहेबांची सभा सक्सेस करायची आहे. पण आता प्रचारानिमित्त आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत पोचतच आहोत, तर त्यामुळे आम्हाला याच्यासाठी काही दुसरं करण्याची गरज नाही आहे. वेगळ्या प्रकारे ऑलरेडी आम्ही प्रचार करत असतानाच ह्या गोष्टी त्यांना सांगत आहोत. आता बरेच जण म्हणतात काय करता काय सांगता, पण आम्हाला माहिती आहे खैरे साहेबांनी काय केलेलं आहे काय नाही आणि भाजपनं पण काय केलं काय नाही हे पण सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आम्ही त्यांना ते सांगून पटवून आम्ही आमच्या मशाल या चिन्हाची हे पण करत आहोत. आणि महिलांना, महिला मेन म्हणजे महिलाच या कार्यालयात फार उत्स्फूर्तपणे साथ देतात, करतात आणि करत आहे. आणि उद्यासुद्धा विराट सभा जी होणार आहे उद्धव साहेबांची, ही महिलांमुळेच खूप चांगल्या प्रमाणात यशस्वी आणि सक्सेस होणार आहे. आणि प्रचारात तर त्यांनी उतरलेल्याच आहेत रणरागिणी म्हणून. आणि खरोखरच बाळासाहेबांचं हे आवडतं शहर आहे संभाजीनगर आणि त्यातल्या त्यात महिला आघाडी ही त्यांची अत्यंत जवळची आणि आवडती महिला आघाडी आहे. आणि खरोखरच महिला तशा आहेत पण, कारण नंबर 1ला मुंबईची महिला आघाडी म्हणतात, नंबर 2वर संभाजीनगरची महिला आघाडी आहे. खरोखर महिला आघाडी रणरागिणी आहे. मैदानात उतरून त्या पूर्ण असा स्वतःला झोकून हे सर्व प्रचार कार्य किंवा सभा ह्या करून दाखवत आहेत. आज एवढं ऊन तापत असून सुद्धा उन्हाची काहीही न बाळगता, भीती न बाळगता, कशाची चिंता न करता आज त्या आमच्या डोक्यात फक्त एकच हे आहे, ध्येय आहे की साहेब तसे निवडून आलेलेच आहे म्हणायला हरकतच नाही, आहेच, पण तरी पण त्याच्यासाठी कष्ट तर करावंच लागणार आहे. घराघरात ही मशाल चिन्ह पोचवावंच लागणार आहे आणि मैदानात उतरावंच लागणार आहे. कारण कसं आहे, एकच उमेदवार नाही आहेत, आपल्याला अजून बाकीचे पण उमेदवार आहेत, त्यांचं काय सुरू आहे ते पण माहिती आहे. त्यामुळे आमची महिला आघाडी पूर्ण रणरागिणी म्हणून मैदानात उतरलेली आहे आणि ती यशस्वी होणार आहे, यशस्वी करून दाखवणार आहे. आणि उद्याची सभा तर विराट म्हणजे विराट, खूप मोठी सभा होणार.
Check, hello. Test, hey, check, test, hello, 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 check, test, test, hello. Check.